दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे फाटलेल्या फोटोचं रहस्य. अपूर्वा त्या दुपारी आपल्या आजीच्या जुन्या घरात गेली होती. गावातलं ते घर आता अर्धवटच उरलं होतं. भिंतीवर चुन्याचे तुकडे निघालेले, लाकडी दारांची कडी चरचर करणारी आणि घरभर जुना ओलसर वास. आजीच्या निधनानंतर हे घर कोणी वापरलं नव्हतं. पण आज तिच्या मनात काहीतरी ओढ होती, जणू कुणीतरी हाक मारल्यासारखं. ती वरच्या अटारीवर गेली, जिथं वर्षानुवर्षं जुनी पेटी ठेवलेली होती. ती उघडल्यावर आत जुन्या साड्या, पत्रं, काही पिवळट झालेल्या डायऱ्या आणि एक अल्बम दिसला. अपूर्वाने हळूच तो अल्बम उघडला. त्यात आजोबांच्या काळाचे फोटो होते, गावातले उत्सव, सण, लग्न आणि काही घरगुती क्षण. अचानक तिच्या नजरेत एक फोटो आला. एक कौटुंबिक फोटो, ज्यात तिचे आजोबा, आजी आणि त्यांच्या शेजारी कुणीतरी उभं होतं. पण त्या फोटोत अर्धा भाग फाटलेला होता. फोटोचा तो तुकडा एवढा अचूक फाटलेला की जणू कुणीतरी मुद्दाम करूनच तो भाग वेगळा काढला होता. ती फोटो हातात घेऊन खाली आली आणि स्वतःशी म्हणाली, या फोटोच्या फाटलेल्या भागात कोण होतं बरं? त्या संध्याकाळी अपूर्वाने आईला फोटो दाखवला. आईने फोटो पाहिला आणि क्षणभर गप्प राहिली. तिच्या चेहऱ्यावरची शांतता एका क्षणात तणावात बदलली. हा फोटो तुला कुठे सापडला? अटारीवरच्या जुन्या पेटीत, आजीच्या वस्तूत. आईने हलकसं हसण्याचा प्रयत्न केला, पण आवाज थरथरत होता. फोटो टाकून दे. फोटो टाकून दे गं माझी आई. त्याचा काही अर्थ नाही आता. पण आई, अर्धा भाग फाटलेला आहे. कोण होतं त्यात? आईने काहीच उत्तर दिलं नाही. फक्त म्हणाली, त्या काळात काही गोष्टी न बोललेल्याच राहिलेल्या बऱ्या. त्या रात्री अपूर्वा झोपली नाही. तिच्या मनात सतत तो फोटो आणि आईचा चेहरा फिरत राहिला. तिला जाणवत होतं, काहीतरी मोठं रहस्य दडलेलं आहे. दुसऱ्या दिवशी ती गावातल्या जुने आजोबांचे मित्र गणपतकाका यांच्याकडे गेली. ते वयाने 70च्या पुढचे, पण आठवणी अजून ताज्या. अपूर्वाने फोटो दाखवला. काका फोटो जवळ धरून पाहत राहिले. काही वेळ ते शांत राहिले आणि मग हळू आवाजात म्हणाले, हा फोटो बघितल्यावर खूप वर्षांनी एक चेहरा आठवला. पण त्या चेहऱ्याचं नाव घ्यायचं नाही म्हणाले होते तुमचे आजोबा. का बरं?
काका काही काळ गप्प राहिले आणि म्हणाले, "त्या फोटोतला फाटलेला भाग, त्या ठिकाणी उभी होती शालिनी नावाची एक स्त्री." "शालिनी?" "हो. ती तुझ्या आजोबांची फार जवळची होती. पण तिच्याबद्दल कुणी फारसं बोलत नाही. एके दिवशी ती अचानक गायब झाली आणि दुसऱ्या दिवशी हा फोटो घरातून फाटलेला सापडला." अपूर्वाच्या अंगावर काटा आला. म्हणजे आजोबांनीच तो फोटो फाडला? काकांनी हलकीशी मान डोलावली. "कदाचित. पण त्यानंतर गावात अफवा उठल्या की शालिनी नदीत बुडून मेली. काहींनी सांगितलं की ती शहरात गेली. कुणीच खात्रीने सांगू शकलं नाही." त्या रात्री अपूर्वा पुन्हा अटारीवर गेली. यावेळी तिने सगळी पत्रे नीट वाचली. एक पिवळट झालेलं पत्र उघडल्यावर तिचं हृदय थबकलं. पत्राचं शीर्षक होतं, माझ्या शालिनीला. ते तिच्या आजोबांचं पत्र होतं. त्यात लिहिलं होतं, शालिनी, तुला विसरणं माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा दंड आहे. समाजासमोर आपलं नातं मी मान्य करू शकलो नाही, पण तू माझ्या मनात अजूनही जिवंत आहेस. जर हे पत्र कोणी वाचलं तर समजावं, माझ्या आयुष्यातला एक भाग मी स्वतःच फाडून टाकला आहे, त्या फोटोसारखा. अपूर्वाच्या डोळ्यात पाणी आलं. तिला आता कळलं, फाटलेला फोटो म्हणजे केवळ चित्र नव्हे, तर एक अधुरी कहाणी होती. ती पत्र घेऊन पुन्हा गणपतकाकांकडे गेली. काका म्हणाले, शालिनी तुझ्या आजीच्या आधी त्यांच्या आयुष्यात आली होती. पण कुटुंबाच्या दडपणाखाली त्यांनी लग्न दुसरीकडे केलं आणि नंतर शालिनी गायब झाली. अपूर्वा थरथरली. पण काकांनी पुढचं सांगितल्यावर तिचा श्वास अडकला. शालिनी मेली नव्हती. ती परदेशात गेली होती आणि परत आली होती, तुझ्या आईच्या जन्माच्या आधीच. "काय म्हणालात तुम्ही?" "हो. तुझी आईच तिची मुलगी असावी, असं लोकात म्हणायचे. पण कोणाकडे पुरावा नव्हता." अपूर्वा गप्प राहिली. तिचं मन हादरलं होतं. आईने फोटो पाहून गप्प राहण्याचं कारण आता समजलं होतं. ती स्वतः त्या फाटलेल्या फोटोचा अर्धा भाग होती. अपूर्वाने रात्री घरी येऊन आईला पत्र आणि फोटो दाखवला. आईच्या हातात थरथर आली. "म्हणजे तुला सगळं कळलंय?" अपूर्वाने हळू आवाजात विचारलं. "शालिनी म्हणजे तुझी आई होती का?" आईच्या डोळ्यात अश्रू आले. "हो. पण मी हे कधी बोलू शकले नाही. माझ्या जन्मानंतर शालिनी गायब झाली. आजोबांनी मला स्वीकारलं, पण समाजापासून सगळं लपवलं. म्हणून तो फोटो फाडला."
मग तू काही विचारलं नाहीस? विचारलं. पण उत्तर कधी मिळालंच नाही. माझं आयुष्य त्या फाटलेल्या फोटोसारखं अधुरं राहिलं. काही दिवसांनी अपूर्वा पुन्हा गावात गेली. तिथे जुन्या घराच्या मागच्या भिंतीत एक लाकडी पेटी सापडली. त्यात काही जुन्या वस्तू आणि एक छोटासा फोटोचा तुकडा होता. नेमका तोच फाटलेला भाग. त्यात एक तरुण स्त्री उभी होती. डोळ्यात प्रेम आणि ओढ. अपूर्वाने तो तुकडा मूळ फोटोत जुळवला. फोटो आता पूर्ण झाला होता. पण त्यातलं नातं, ओळख आणि भावना सगळं नव्यानं जिवंत झालं होतं. अपूर्वाने फोटो एका फ्रेममध्ये ठेवून आजीच्या जुन्या खोलीत लावला. खिडकीतून येणारा सूर्यप्रकाश त्या फोटोत पडला आणि तिच्या डोळ्यात समाधान झालं. ती स्वतःशी म्हणाली, कधी कधी सत्य फाडून लपवलं जातं, पण काळ येतो तेव्हा ते स्वतःच जुळून येतं. त्या दिवशी अपूर्वाने आईला मिठी मारली. दोघींच्या डोळ्यात पाणी होतं, पण मनात एक शांत समाधान. फोटो फाटलेला नव्हता आता आणि त्यांच्या आयुष्याचं रहस्यही नाही. प्रत्येक फाटलेल्या गोष्टीत एक कथा असते आणि प्रत्येक कथेत एक सत्य. ते उघडावं की लपवावं हे आपल्या धैर्यावर अवलंबून असतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.